सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, ECO Club फॉर्मेशनची स्थापना कशी असते, इको क्लबची नेमकी रचना कशी असते, त्याचा उद्देश काय आहे आणि शिक्षक आणि मुख्याध्यापकाची यामध्ये नेमकी भूमिका कोणती आहे, इको क्लबच्या बैठका नेमक्या केव्हा घ्याव्या, हे काही प्रश्न शिक्षक बंधू भगिनीकडून या आठ दिवसामध्ये सध्या इको क्लबचं जे वातावरण चालू आहे, सध्या आपण जे काम करत आहोत त्याच्यामध्ये या संदर्भाने काही प्रश्न आहेत, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर इको सगळ्यात अगोदर आपण इको क्लबची रचना, काही शाळा म्हणतात की आमच्या शाळेमध्ये फक्त आठ नऊ दहा तीनच वर्ग आहे, कोणी म्हणतं आमच्याकडे एक ते पाचच वर्ग आहे, मग इको क्लब आम्हाला आहे की नाही, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, सगळ्यात अगोदर इको क्लब स्थापनेमागचा उद्देश बघूया आपण. काय उद्देश आहे, इको क्लब कशासाठी स्थापन केलं गेलंय? तर बघा, शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणीय सुधारणांसाठी पर्यावरण जागरूकता निर्माण करणे आणि त्यांच्यामध्ये पर्यावरण मैत्री आणि पर्यावरण संवर्धनाची संस्कृती रुजवणे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून इको क्लबची स्थापना करण्यात आलेली आहे. थोडं याच्यात जड जड शब्द वाटले तर आपण थोडं याचं विश्लेषण करून पाहूया. इको क्लबचा उद्देश स्थापनेमागचा पहिला उद्देश ध्यानात ठेवा, पर्यावरण संवर्धन करण्याच्या दृष्टीने शाळेत विविध उपक्रम राबवणे. पर्यावरण संवर्धन करण्याच्या दृष्टीने शाळेत उपक्रम राबवणे म्हणजे शालेय जीवनापासूनच विद्यार्थ्यांना पर्यावरणाची संवर्धनाची सवय लागेल. एक साध्या बोली भाषेत आपण एवढं ध्यानात ठेवायचं. दुसरं, विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण जागरूकता निर्माण करणे आणि हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून इको क्लबची निर्मिती करण्यात आलेली. या दृष्टीने संवर्धन करणे आणि जागरूकता निर्माण करणे. आता कोणत्या वर्गाचे विद्यार्थी यामध्ये असतात? तर बघा, सगळ्यात महत्त्वाचा हाच प्रश्न सगळ्यात जास्त शिक्षकाकडून विचारला जातो. मित्रांनो, वर्ग पहिली ते बारावी, तुमची शाळा एक ते पाच असेल, एक ते सहा असेल, एक ते आठ असेल, एक ते दहा किंवा काही काही शाळा एक ते बारा आहे सरळ. पहिली ते बारावी प्रति वर्ग चार विद्यार्थी निवडायचे. जर आता एखादी शाळा जर पहिली ते बारावी असेल तर त्यांनी शक्यतो वरच्या वर्गाचे विद्यार्थी निवडायचे किंवा चौथी घ्या, पाचवी घेऊ नका, सहावी घ्या, तुमच्या पद्धतीने मुख्याध्यापकाला पूर्ण स्वातंत्र्य आहे. परंतु कमीत कमी इथं वीस सदस्य यामध्ये असू शकतात. ज्या शाळेची पटसंख्या कमी आहे तिथे मात्र अर्थातच सदस्य संख्या कमी असेल. ओके. आणि पहिली ते बारावी दोन मुलं दोन मुली प्रत्येक वर्गातून, समजा पहिली आहे तर पहिलीतून दोन मुलं दोन मुली, दुसरीतून दोन मुलं दोन मुली, पाचवीतून दोन मुलं दोन मुली, या पद्धतीने सदस्य असतील. मग आता याच्यामध्ये मुख्याध्यापक आणि शिक्षकाची भूमिका काय, तर प्रत्येक वर्गाचे शिक्षक, ज्या ज्या वर्गातून विद्यार्थी घेतले त्या वर्गाचे सगळे शिक्षक आणि मुख्याध्यापक या समितीमध्ये मार्गदर्शक म्हणून काम करतील. तर मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट, घेतलेल्या कार्यक्रमाचे दस्तऐवज ठेवणे. इको क्लबचं दस्तऐवज ठेवा, इको क्लबसाठी एक स्वतंत्र रजिस्टर करा, घेतलेले कार्यक्रम त्याच्यामध्ये लिहा, त्याचे फोटो ठेवा. कारण आपल्याला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा असेल किंवा आता स्कॅपमध्ये असेल, या सगळ्या याच्यामध्ये इको क्लबविषयी आपल्याला विचारलं जातं, त्याचे दस्तऐवज देखील आपल्याला अपलोड करावं लागतात. आणि मित्रांनो, इको क्लबची दर महिन्याला एकदा बैठक घेणं अनिवार्य आहे. या पद्धतीनं इको क्लबमध्ये मुख्याध्यापक आणि शिक्षकांची भूमिका असते. या पद्धतीनं इको क्लबचं काम केलं जातं. पुन्हा मित्रांनो, नवीन व्हिडिओत नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.